अरे सगळ्या गोष्टी सांगायच्या <laughs> नसतात घ्यायचे <laughs> मंत्रिपदाच शपथविधी आणि खातेवटम झाल्यापासून खासदार छत्रपती उदयनाजे हे दिल्लीला होते अधिवेशनाला आणि आमच्या फोनवरन बोलणं होत होत पण समक्ष भेट आमची दोघांची नव्हती असे आले आणि आज आता कालच सार्वजनिक बांधकाम विभागाची जबाबदारी ही माझ्यावर देवेंद्रजींनी दिली आज उदयनराजांना भेटण्या भेटण्यासाठी आणि त्यांनी जी भूमिका घेतली की जिल्ह्यामध्ये मंत्रिपदाच्या याच्यामध्ये मला यावेळेची संधी भारतीय जनता पार्टीकडनं मिळाली पाहिजे ते असतील मनोज जाधव असतील अतुल बाबा असतील आणि सर्वच भरत पाटील आमचे जिल्ह्यातील सर्वच पदाधिकारी सग सक, सगळ्यांनीच वेगवेगळ्या पद्धतीनं देवेंद्रजींना भेटून आपापल्या इच्छा व्यक्त केल्या आणि आज माझ्यावर जबाबदारी दिली आज तसं बघलं तर मोठी जबाबदारी आहे आणि लोकांच्या अपेक्षा वाढल्यात आणि नक्कीच मी माग सुद्धा इलेक्शन आपलं विधानसभेचे झाल्यानंतर मी बोललो होतो की ही आता सातारा जिल्ह्याची नवीन सुरवात आहे आणि उदयनराजांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीच आज जिल्ह्यामध्ये फार मोठी ताकद आता निर्माण झाली आहे लोकसभेला आपण आटीतटीची निवडणूक झाली पण त्या याच्यामध्येच भारतीय जनता पार्टी किती खोलवर आहे रुजली आहे हे आपण दाखवलं आणि महाराष्ट्राला खासदार झाले आज त्याचा आनंद आपल्याला सगळ्यांना आहेच आणि तिथूनच सुरुवात झाली तिथूनच सगळं चित्र हे खरं म्हणजे बदलत गेलं आणि विधानसभेला तर म्हणजे काय म्हणायचं त्याचा जो काही आ, आ, एक मंदिर आपण जसं मानतो म्हणजे पाया उदयनराजेंची लोकसभा होती आणि जसा कळस जो आहे की विधानसभेच्या निवडणुका झाल्या सर्व जागा महायुतीच्या इथं निवडून आल्या मला वाटते लोकसभा मतदारसंघामध्ये सातारा एकमेवच असेल की ज्या ठिकाणी सगळ्या जागा लोकसभा मतदारसंघातल्या महायुतीच्या निवडून आल्या दुसरीकडे इकडं तिकडं थोडं झालं असेल नक्कीच आम्ही सर्वजण मिळून उदयनराजेच्या नेतृत्वाखाली चांगल्या पद्धतीने काम करू राज्य आणि केंद्र या दोन्हीच समन्वय या निमित्तानं कायम राहील आणि पुढे सुद्धा जिल्हा परिषदा वगैरे आता सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था ज्या निवडणुका येणार आहेत त्यात सुद्धा सर्वांना बरोबर घेऊन आम्ही नक्कीच पुढची वाटचाल करू <coughs> <coughs> मनापासून खूप आनंद झाला म्हणजे तसं बघायला गेलं तर काकांनंतर आज बऱ्याच वर्षानंतर ह्या जिल्ह्याला संधी मिळाली आणि त्यावेळेस मला आठवत आहे मग राजे काका असतील विलास काका असतील विक्रमसिंग पाटणकर सरकर असतील त्यानंतर हा हा जो जिल्हा आहे ज्या जिल्ह्यात संपूर्ण अनेक चळवळी ह्या जिल्ह्यात निर्माण झाल्या या जिल्ह्याला प्रतिनिधित्व मिळालं नाही आणि आज एक सोडून आज चार मंत्रीपद या जिल्ह्याकडं देण्यात सुपूर्त करण्यात आले शिवेंद्रराजे त्याचबरोबर मकरंद आबा त्यानंतर जयभाऊ आणि शंभू शंभूराज तर आज ह्या लोक आज एवढे चार मंत्रीपद दिल्यानंतर आज जिल्ह्याची जबाबदारी पण वाढली या चौ चौघांना मनापासून मन खरोखर शुभेच्छा आहे आणि मला खात्री आहे की ह्या सगळ्यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त आता हे जिल्ह्याचे मंत्री नाही आहेत राज्याचे लक्षात घ्या त्यामुळं अख्ख्या संपूर्ण राज्याची जबाबदारी या सगळ्यांवरती अस्त्या इच्छा आहे आणि मला खात्री आहे की ह्या सगळ्यांच्या माध्यमातनं जास्तीत जास्त आता हे जिल्ह्याचे मंत्री नाही आहेत राज्याचे लक्षात घ्या त्यामुळं अख्ख्या संपूर्ण राज्याची जबाबदारी ह्या सगळ्यांवरती असता असल्यामुळं जास्तीत जास्त यांच्या हातून लोकांचं कल्याण व्हावं आणि शिवेंद्रच्या माध्यमातनं होणार याची मला खात्री आहे हे चौघही जेवढे मंत्री आहेत यांना मनापासून शुभेच्छा त्याचबरोबर महायुतीचे जेवढे म्हणून काय मंत्री राज, राज्यमंत्री कॅबिनेट मिनिस्टर हे सगळे जे निवडून आलेत या सर्वांना सुद्धा मनापासून ऑलरेडी शुभेच्छा दिल्या पण एकंदरीत आपण जर हा निकाल जर पाहिला तर हा जो निकाल मिळाला दिला लोकांनी हा एक आ, पुरोग पुरोगामी विचार जो छत्रपती शिवाजी महाराजांचा होता सकारात्मक विचाराला आज चालना देण्याचा हा संपूर्ण मतदानचा कौल होता बोलणं सोपं असतं हेनी हे केलं केल नाही केलं नाही नाही केलं केलं आज प्रत्येक ठिकाणी आपण जर पाहतो तर ह्या अगोदरसुद्धा अनेक लोकांना संध्या होत्या पण त्यांनी केलं नाही हा जिल्हा एका काळी कैलासवासी माननीय आदरणीय यशवंतराव साहेबांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो आज मला सांगा ना ह्या जिल्ह्यात आज परिस्थिती अशी का झाली यांनी ह्या काँग्रेस पक्षाने फक्त घोषणा केल्या आज ह्यांच्या चौघांच्या माध्यमातून एवढं उत्कर्ष आणि चांगलं ह्या जिल्ह्याचं चा व्हावं एवढ्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि केंद्र शासनाच्या माध्यमातनं जे माझा माझ्याकडनं फाईल्स पाठवतील ते संपूर्ण आम्ही एक चांगल्या प्रकारचं एक बॉन, बॉन्डिंग म्हणण्यापेक्षा कोऑर्डिनेशन करून संपूर्ण मार्गी लावू एवढंच या प्रसंगा तुम्ही एक इच्छा व्यक्त केली होती की बाबांना राज्यात एक चांगली जबाबदारी मिळावी हो ती मिळाली म्हणून पालकमंत्री पदाचा ते नाही बाबांसाठी तुम्ही आग्रह धरणार पक्षाकडे एक लक्षात घ्या आता कसं आहे की आग्रह धरण्यापेक्षा आज प्र आता त्यांचे जे काय तिन्ही प पक्षाचे जे पद म्हणजे मेन माजी दादा असतील साहेब असतील त्यानंतर देवेंद्रजी असतील काय ठरलं असेल ना आता इथं तसं पाहायला गेलं तर काय म्हणतात म्हणजे जास्त संख्या ज्याची आहे आता कुठल्या ह्याच्यावरती ते देणार मला माहीत नाही संख्या संख्याबळायचा जर विचार केला तर पालकमंत्रीपद हे शिवेंद्रराजेंना मिळालं पाहिजे आता अजून काय त्यांचे निकष ते लावणार असतील मला माहीत नाही कारण की मी काय मुख्यमंत्री नाही नाही तर दुसरं काय नाही सुद्धा तुमच्यासारखाच एक पण विचार करतो आहे आणि प्रत्येकाला संधी मिळावी आणि का मिळू नये शिवेंद्रराजेंना दुसऱ्याला मिळालं तरी मला काय माझं म्हणजे मला वेदना होणार नाही किंवा नाही प्रत्येकाला एक एक संधी मिळाली पाहिजे ना असं मला वाटतं झालं पाहिजे तसलं काय काढू नको किट किटा नाही नाही कराडच्या सभेत देवेंद्र फडणवीसांनी यांनी सांगितले मालक कॅप्टन नाही टीमचे मालक

अरे सगळ्या गोष्टी सांगायच्या नसतात काय समजून घ्यायचं